नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र प्रमुख परीक्षेसाठी भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक महत्त्वाच्या तरतुदी या घटकावर काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे आपल्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत. तर पहिला प्रश्न, सर्व शिक्षण मोहिमेचे घोषवाक्य कोणते होते? सारे मिळून शिक्षण घेऊया, सारे जाऊया शाळेत शिकूया, सारे शिकूया पुढे जाऊया, सारे शिकूया मोठे होऊया. तर उत्तर आहे सारे शिकूया पुढे जाऊया हे सर्व शिक्षा मोहिमेचे घोषवाक्य होते. खालील विधानांचा विचार करून योग्य पर्याय निवडा. विधान अ, 86व्या घटना दुरुस्ती अधिनियम 2002 द्वारे राज्यघटनेतील कलम 45 मधील मूळ तरतुदीत फेरबदल करण्यात आला. विधान ब, त्यान्वये कलम 45 मध्ये राज्य हे बालकांचे वय 6 वर्ष होईपर्यंत त्यांचे संगोपन करण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी तरतूद करील हे नवीन मार्गदर्शक तत्व समाविष्ट करण्यात आले. विधान अ बरोबर व ब चूक आहे. विधान अ चूक, ब बरोबर आहे. विधान अ व ब चूक आहे. विधान अ व ब बरोबर आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे विधान अ आणि ब हे दोन्ही बरोबर आहेत. म्हणजेच काय, 86व्या घटना दुरुस्ती अधिनियम 2002 द्वारे राज्यघटनेतील कलम 45 मध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि बालकांचे वय 6 वर्ष होईपर्यंत त्यांचे संगोपन करण्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी तरतूद करील कोण, तर राज्य हे नवीन मार्गदर्शक तत्व समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कलम 30(1) अन्वये डॅश डॅश या निकषानुसार अल्पसंख्याक असलेल्या सर्व वर्गांना आपल्या पसंतीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा हक्क प्राप्त झाला आहे. आणि पर्याय आहेत अ जात, ब भाषा, क प्रांत, ड धर्म. आणि या चारीपैकी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर फक्त अ योग्य आहे, अ व क योग्य आहे, फक्त ब आणि ड योग्य आहे, फक्त अ आणि ड योग्य आहे. तर उत्तर आहे फक्त ब आणि ड, म्हणजेच काय, भाषा आणि धर्म या निकषानुसार अल्पसंख्याक असलेल्या सर्व वर्गांना आपल्या पसंतीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा हक्क प्राप्त झालेला आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम 30(1 अन्वये. त्यानंतर पुढचा प्रश्न, विद्यापीठ शिक्षण आयोगाच्या बाबतीत अयोग्य ठरणारे विधान कोणते? आपल्याला अयोग्य ठरणारे विधान निवडायचे आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे या आयोगाचे अध्यक्ष होते. या आयोगाची स्थापना 4 नोव्हेंबर 1948 रोजी करण्यात आली.
या आयोगाने शिक्षण हा विषय समवर्ती सूचीत समाविष्ट करण्याची शिफारस केली. या आयोगाने शिक्षण हा विषय केंद्र सूचीत समाविष्ट करण्याची शिफारस केली. आणि योग्य पर्याय आहेत फक्त क बरोबर, ड बरोबर, फक्त अ ब बरोबर, फक्त ब आणि क बरोबर. आणि योग्य उत्तर आहे फक्त ड. हे काय आहे? अयोग्य विधान आहे. तर विद्यापीठ शिक्षण आयोगाच्या बाबतीत योग्य ठरणारी विधाने कोणते कोणते आहेत? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे या आयोगाचे अध्यक्ष होते. म्हणजे आपल्याला असा जरी प्रश्न विचारला की विद्यापीठ शिक्षण आयोगाचे अध्यक्ष कोण होते, तर ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे होते. या आयोगाची स्थापना कधी झाली? 4 नोव्हेंबर 1948 रोजी करण्यात आली. या आयोगाने शिक्षण हा विषय समवर्ती सूचीत समाविष्ट करण्याची शिफारस केली होती. पुढचा प्रश्न, मुदलियार आयोगाच्या बाबतीत योग्य ठरणारे विधान ओळखा. आपल्याला इथे योग्य ठरणारे विधान ओळखायचं आहे. हा आयोग माध्यमिक शिक्षणाशी संबंधित होता. या आयोगाने माध्यमिक शिक्षणाचा कालावधी 7 वर्षांचा असावा अशी शिफारस केली. केंद्र शासनाने 23 सप्टेंबर 1952 रोजी हा आयोग स्थापन केला. 4 नोव्हेंबर 1948 रोजी या आयोगाची स्थापना तमिळनाडू सरकारने केली होती. आणि योग्य पर्याय निवडायचे आहेत फक्त अ बरोबर, अ व ब बरोबर, अ ब क बरोबर, फक्त ड बरोबर. आणि याचं योग्य उत्तर आहे अ ब क बरोबर आहे. म्हणजेच काय, हा आयोग कशाच्या संदर्भात होता? मुदलियार आयोग हा माध्यमिक शिक्षणाशी संबंधित होता. आयोगाने माध्यमिक शिक्षणाचा कालावधी हा 7 वर्षांचा असावा अशी शिफारस केली आणि केंद्र शासनाने 23 सप्टेंबर 1952 रोजी हा आयोग स्थापन केला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी सहज शिक्षण मिळण्याचे माध्यम कोणते? विद्यापीठ, मुक्त विद्यापीठ, वर्तमानपत्रे व आकाशवाणी, CBSE शाळा. आणि योग्य उत्तर आहे वर्तमानपत्रे व आकाशवाणी हे सहज शिक्षण मिळण्याचे माध्यम आहे. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या लावा. या ठिकाणी अ गट ब गट दिलेला आहे आणि काही कार्यक्रम किंवा अभियान आहेत आणि त्यांच्या तारखा दिलेल्या आहेत. ऑपरेशन ब्लॅकबोर्ड, प्रौढ शिक्षण कार्यक्रम, राष्ट्रीय साक्षरता अभियान, जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम. आपण डायरेक्ट याचं उत्तरच पाहूया. तर पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. म्हणजेच काय, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड हे कधी सुरू करण्यात आलं? 1987-88 या वर्षी सुरू करण्यात आलं. त्यानंतर प्रौढ शिक्षण कार्यक्रम हा कधी सुरू करण्यात आला? 2 ऑक्टोबर 1978 ला प्रौढ शिक्षण कार्यक्रम सुरू केला. राष्ट्रीय साक्षरता अभियान हे 1988 ला सुरू करण्यात आलं आणि जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रमाची स्थापना 1994 साली करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, अल्पसंख्याक मागासवर्गीय व बालकामगार यांसह सर्वांनाच प्राथमिक शिक्षण सहज साध्य व्हावे यासाठी डॅश डॅश हा कार्यक्रम राबविण्यात आला. महिला समाख्या, लोकजुंबिश, जनशाळा कार्यक्रम, साखर शाळा. आणि याचं योग्य उत्तर आहे जनशाळा कार्यक्रम. दूरशिक्षण पद्धती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? औपचारिक शिक्षण, ताठर शिक्षण, नियमित शिक्षण, मुक्त शिक्षण. आणि आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. फक्त अ व ब बरोबर, फक्त क व ड बरोबर, क बरोबर, फक्त ड बरोबर. तर दूरशिक्षण ही पद्धती मुक्त शिक्षणाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, शिक्षाकर्मी योजनेबाबत असंयुक्तिक ठरणारा पर्याय निवडा. राजस्थान सरकारतर्फे प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्ता विकसनासाठी राबविण्यात येणारा कार्यक्रम. सन 1987 मध्ये हा कार्यक्रम सुरू झाला. या कार्यक्रमास स्वीडन या देशाचे सहकार्य लाभले आहे. हा कार्यक्रम माध्यमिक शिक्षणाशी संबंधित आहे. आणि पर्याय दिलेले आहेत ब व क, फक्त ड, त्यानंतर फक्त अ व ब आणि फक्त क. तर उत्तर दिलेलं आहे फक्त ड हे काय आहे? असंयुक्तिक ठरणारा पर्याय आहे. म्हणजेच काय, शिक्षाकर्मी योजना ही राजस्थान सरकारतर्फे प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्ता विकसनासाठी राबविण्यात येणारा कार्यक्रम होता. ही योजना कधी सुरू करण्यात आली? 1987 मध्ये सुरू करण्यात आली. या कार्यक्रमास स्वीडन या देशाचे सहकार्य लाभलेले आहे. पुढचा प्रश्न, महिला समाख्या योजनेबाबत योग्य ठरणारे विधान ओळखा. ही योजना 1989 मध्ये कार्यान्वित करण्यात आली. ग्रामीण भागातील विशेषतः सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास समाज घटकातील महिलांचे शिक्षण तथा सबलीकरण करणे हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे.
2014 मध्ये योजनेचा विस्तार 11 राज्यातील 130 जिल्ह्यामध्ये झाला होता.
या योजनेस जपान या राष्ट्राचे आर्थिक सहाय्य लाभलेले आहे. आणि आपल्याला योग्य ठरणारे विधान कोणतं आहे ते ओळखायचं आहे. फक्त अ, अ व ब, अ ब क आणि फक्त ड. आणि योग्य उत्तर आहे फक्त अ ब क. म्हणजेच काय, महिला समाख्या योजना ही 1989 मध्ये कार्यान्वित करण्यात आली. ग्रामीण भागातील विशेषतः सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास समाज घटकातील महिलांचे शिक्षण तथा सबलीकरण करणे हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे.
2014 मध्ये योजनेचा विस्तार 11 राज्यातील 130 जिल्ह्यामध्ये झाला होता.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय बाल भवन या संस्थेबाबत अयोग्य विधान ओळखा. अयोग्य विधान ओळखायचे आपल्याला. ही
केंद्रीय शिक्षण मंत्रालयामार्फत
अर्थसहाय्य प्राप्त स्वायत्त संस्था आहे.
1956 मध्ये या संस्थेची स्थापना करण्यात आली. ही संस्था शालेय शिक्षण आणि साक्षरतेशी संबंधित आहे. या संस्थेस संयुक्त राष्ट्राचे अर्थसहाय्य प्राप्त झाले आहे. आणि योग्य पर्याय निवडायचा आहे. फक्त क, फक्त ड, अ व ब, ब व क. आणि योग्य उत्तर आहे फक्त ड हा अयोग्य पर्याय आहे. म्हणजेच राष्ट्रीय बाल भवन ही
केंद्रीय शिक्षण मंत्रालयामार्फत
अर्थसहाय्य प्राप्त स्वायत्त संस्था आहे. आपल्याला राष्ट्रीय बाल भवन ही कशी संस्था आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ती स्वायत्त संस्था आहे. या संस्थेची स्थापना 1956 मध्ये करण्यात आलेली आहे. ही संस्था शालेय शिक्षण आणि साक्षरतेशी संबंधित आहे. असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय बालभवन संस्था ही कशाशी संबंधित आहे, तर शालेय शिक्षण आणि साक्षरतेशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानांचा अभ्यास करून योग्य पर्याय निवडा. केंद्र पुरस्कृत अध्यापक शिक्षा योजना 1987-88 मध्ये कार्यान्वित करण्यात आली. राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेची स्थापना 17 ऑगस्ट 1995 रोजी करण्यात आली. 1 एप्रिल 2010 पासून बालकांसाठी मोफत व अनिवार्य शिक्षणाचा अधिनियम अंमलात आला. सन 2002 मध्ये राष्ट्रीय लोकसंख्या शिक्षण प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. आणि आपल्याला या ठिकाणी योग्य पर्याय निवडायचा आहे. फक्त अ बरोबर, अ व क बरोबर, ब व ड बरोबर, अ ब क ड बरोबर. म्हणजेच काय, केंद्र पुरस्कृत अध्यापक शिक्षा योजना 1987-88 मध्ये कार्यान्वित करण्यात आली, हे विधान योग्य आहे. राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेची स्थापना 17 ऑगस्ट 1995 रोजी करण्यात आली. 1 एप्रिल 2010 पासून बालकांसाठी मोफत व अनिवार्य शिक्षणाचा अधिनियम अंमलात आला. सन 2002 मध्ये राष्ट्रीय लोकसंख्या शिक्षण प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पर्याय चुकीचा आहे ते ओळखा. 28 डिसेंबर 1953 रोजी विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना करण्यात आली. सन 1956 मध्ये या संस्थेस वैधानिक दर्जा प्रदान करण्यात आला. ही संस्था विद्यापीठ पातळीवरील शिक्षणाशी संबंधित मानकांचे निर्धारण तथा समन्वय राखण्याशी निगडीत आहे. ही संस्था संयुक्त राष्ट्र संघटनेची भारतातील अनुषंगिक संस्था आहे. आणि या ठिकाणी आपल्याला चुकीचा पर्याय कोणता आहे ते ओळखायचं आहे. फक्त अ, फक्त ब व क, फक्त क व ड, फक्त ड. आणि चुकीचा पर्याय आहे फक्त ड. म्हणजेच काय, तर 28 डिसेंबर 1953 रोजी विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना करण्यात आली. आपल्याला यावरती देखील असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना कधी करण्यात आली, त्यानंतर आणि त्याचं उत्तर काय असेल मग, 28 डिसेंबर 1953 रोजी विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर या संस्थेला वैधानिक दर्जा कधी प्रदान करण्यात आला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 1956 मध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाला वैधानिक दर्जा प्रदान करण्यात आला. त्यानंतर ही संस्था कशाशी संबंधित आहे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ही संस्था विद्यापीठ पातळीवरील शिक्षणाशी संबंधित मानकांचे निर्धारण तथा समन्वय राखण्याशी संबंधित आहे. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत उच्च शिक्षण क्षेत्रात संभवणाऱ्या स्पर्धेत आपले अस्तित्व टिकविण्यासाठी भारतीय विद्यापीठांनी कोणते उपाय योजले पाहिजेत? विद्यापीठ आणि महाविद्यालयांचे सबलीकरण करणे, विद्यापीठ आणि महाविद्यालयांनी आपली शैक्षणिक गुणवत्ता वाढविणे, विद्यापीठ आणि महाविद्यालयांना बंधनरहित स्वायत्तता प्राप्त करणे, विद्यापीठ आणि महाविद्यालयांचे सर्वंकष खाजगीकरण करणे. आणि आपल्याला यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. फक्त अ बरोबर, अ व ब बरोबर, अ ब क बरोबर, अ ब आणि ड बरोबर. तर उत्तर आहे फक्त अ आणि ब बरोबर. म्हणजेच काय की जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत उच्च शिक्षण क्षेत्रात संभवणाऱ्या स्पर्धेत आपले अस्तित्व टिकविण्यासाठी भारतीय विद्यापीठांनी कोणते उपाय योजले पाहिजेत? तर विद्यापीठ आणि महाविद्यालयांचे सबलीकरण केले पाहिजे. पुढचा प्रश्न, शिक्षण क्षेत्राने देशासमोरील आव्हाने पेलण्यास समर्थ व्हावे यास्तव शिक्षक प्रशिक्षणाच्या गुणवत्ता व दर्जा सुधारण्यासाठी कोणते उपाय करणे आवश्यक आहे? समाजातील अधिक बुद्धिमान युवांना शैक्षणिक क्षेत्राकडे आकृष्ट करणे, प्रशिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी कार्यप्रणाली विकसित करणे, शिक्षक प्रशिक्षणासाठी सोयी सुविधांची निर्मिती करणे. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. तर आपल्याला कोणते उपाय करणे आवश्यक आहे असा प्रश्न विचारलेला आहे. फक्त अ, फक्त अ आणि ब, अ ब आणि क, फक्त अ आणि क. आणि योग्य उत्तर आहे अ ब आणि क. म्हणजेच काय, समाजातील अधिक बुद्धिमान युवांना शैक्षणिक सेवा क्षेत्राकडे आकृष्ट करणे, प्रशिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी कार्यप्रणाली विकसित करणे आणि शिक्षक प्रशिक्षणासाठी सोयी सुविधांची निर्मिती करणे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समितीने शिक्षकांच्या व्यावसायीकरणावर भर दिला होता? कोठारी समिती, बोंगीरवार समिती, चट्टोपाध्याय समिती, बलवंतराय मेहता समिती. आणि योग्य उत्तर आहे चट्टोपाध्याय समिती. या समितीने शिक्षकांच्या व्यावसायीकरणावर भर दिला होता. मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती योजना कार्यान्वित केली? शुभमंगल योजना, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, देवदासी पुनर्वसन योजना, जिजामाता महिला आधार योजना. आणि योग्य उत्तर आहे सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना. खालीलपैकी कोणत्या मार्गदर्शक तत्वाचे मूलभूत अधिकारात रूपांतर करण्यात आले आहे? काम करण्याचा अधिकार, माहितीचा अधिकार, चांगल्या पर्यावरणाचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार. आणि आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे अ व ब, क व ड, फक्त ब, फक्त ड. आणि योग्य उत्तर आहे फक्त ड. म्हणजेच काय, शिक्षणाचा अधिकार या मार्गदर्शक तत्वाचे आता मूलभूत अधिकारात रूपांतर करण्यात आलेले आहे.
उच्च शिक्षण क्षेत्रात अद्ययावतता आणण्यासाठी तसेच व्यावसायिक विकास साधण्यासाठी अधिव्याख्यात्यांनी प्रामुख्याने कोणते कार्य हाती घेणे आवश्यक आहे? वाचन व अवलोकन, मनन व चिंतन, सेमिनार, परिषदा, चर्चासत्रे, संशोधन कार्य. आणि योग्य उत्तर आहे संशोधन कार्य. पुढचा प्रश्न, शिक्षण हा विषय डॅश डॅश अंतर्गत येतो. केंद्रसूची, राज्यसूची, शेषाधिकार, समवर्ती सूची. आणि योग्य उत्तर आहे समवर्ती सूची. डॅश डॅश घटना दुरुस्तीन्वये मोफत व सक्तीचे शिक्षण हा 6 ते 14 वयोगटातील बालकांचा मूलभूत हक्क ठरला असून राज्याची ती जबाबदारी ठरली आहे. पर्याय आहेत 66व्या, 86व्या, 96व्या, 93व्या. आणि योग्य उत्तर आहे 86व्या घटना दुरुस्तीनुसार मोफत व सक्तीचे शिक्षण हा 6 ते 14 वयोगटातील बालकांचा मूलभूत हक्क ठरला असून राज्याची ती जबाबदारी ठरली आहे. पुढचा प्रश्न, डॅश डॅश शिक्षणाला मूलभूत शिक्षण म्हणून संबोधले जाते. माध्यमिक, प्राथमिक, उच्च, उच्च माध्यमिक. आणि योग्य उत्तर आहे प्राथमिक शिक्षण. खडूफळा मोहिमे अंतर्गत एक शिक्षकी शाळांचे डॅश डॅश शाळात रूपांतर करण्यात आले होते. त्रिशिक्षकी, बहुशिक्षकी, पंचशिक्षकी, द्विशिक्षकी. आणि उत्तर आहे द्विशिक्षकी शाळेमध्ये खडूफळा मोहिमेअंतर्गत एक शिक्षकी शाळेचे रूपांतर द्विशिक्षकी शाळेमध्ये करण्यात आलेले आहे. डॅश डॅश या राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये वस्ती शाळा योजना सुरू करण्यात आली. कर्नाटक, मध्य प्रदेश, मणिपूर, तमिळनाडू. आणि योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. शिक्षणाचा प्राथमिक स्तर पूर्ण करण्यापूर्वीच शाळा सोडणाऱ्या 6 ते 14 वयोगटातील मुला-मुलींसाठी डॅश डॅश हा उपक्रम राबविला जातो. वस्ती शाळा, साखर शाळा, सेतू शाळा, खुली शाळा. आणि योग्य उत्तर आहे सेतू शाळा. महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था डॅश डॅश येथे आहे. पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. आणि याचं योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. आणि या ठिकाणी काय आहे तर महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था आहे. त्यानंतर भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ डॅश डॅश येथे स्थापन झाले. हैदराबाद, दिल्ली, मुंबई, नाशिक. आणि योग्य उत्तर आहे हैदराबाद. पुढचा प्रश्न, खालील विधानांचा विचार करा. विधान अ, सन 1976 पूर्वी शिक्षण हा संपूर्णतः राज्यांच्या अखत्यारीतील विषय होता. विधान ब, सन 1976च्या 42व्या संविधान सुधारणेमुळे शिक्षण ही केंद्र व राज्य यांची संयुक्त जबाबदारी ठरली. फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, अ व ब बरोबर, अ व ब चूक. आणि योग्य उत्तर आहे अ आणि ब हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. म्हणजेच काय, 76 पूर्वी शिक्षण हा राज्याच्या अखत्यारीतील विषय होता. 1976च्या 42व्या संविधान सुधारणेमुळे शिक्षण ही केंद्र व राज्य यांची संयुक्त जबाबदारी ठरली आहे. पुढचा प्रश्न, शाळेच्या संदर्भातील एकूणच संस्कार मातांमार्फत होण्यासाठी डॅश डॅश हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. कन्यादान योजना, मातृप्रबोधन प्रकल्प, माता व बाल संगोपन, कामधेनू योजना. आणि योग्य उत्तर आहे मातृप्रबोधन प्रकल्प. डॅश डॅश हे दृकश्राव्य मनोरंजनाबरोबरच शिक्षणाचेही प्रभावी माध्यम ठरले आहे. दूरदर्शन, रेडिओ, वर्तमानपत्र, पुस्तक. आणि योग्य उत्तर आहे दूरदर्शन. डॅश डॅश या संस्थेने युनिसेफच्या मदतीने शालेय गुणवत्ता निर्धारणाचे साधन विकसित केले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, दृकश्राव्य शिक्षण संस्था पुणे, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, बालभारती पुणे. आणि योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे या संस्थेने युनिसेफच्या मदतीने शालेय गुणवत्ता निर्धारणाचे साधन विकसित केले आहे. पुढचा प्रश्न, 1948 मध्ये तत्कालीन मुंबई शासनाने स्थापन केलेल्या आचार्य भिसे समितीने डॅश डॅश ही संकल्पना मांडली होती. केंद्र शाळा, वस्ती शाळा, नवोदय शाळा, जवाहर शाळा. आणि योग्य उत्तर आहे केंद्र शाळा. पुढचा प्रश्न, सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजनेसंदर्भात योग्य ठरणारी विधाने कोणती? इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना लागू आहे. कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू केली आहे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांची गळती थांबविणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. आणि आपल्याला या ठिकाणी योग्य पर्याय निवडायचा आहे. फक्त अ, फक्त ब, अ व ब, फक्त अ व क. तर योग्य उत्तर आहे फक्त अ व क बरोबर आहेत. म्हणजेच काय, सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजनेची संदर्भात कोणती कोणती विधाने योग्य आहेत? तर इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना लागू करण्यात आली आहे आणि आदिवासी भागातील विद्यार्थ्यांची गळती थांबविणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. पुढचा प्रश्न, सर्व शिक्षा अभियानाच्या सुरुवातीला शिक्षणामध्ये अप्रगत असलेले गट खालील दोन निकषानुसार ठरविले गेले. स्त्रियांमध्ये साक्षरता राष्ट्रीय सरासरीच्या वर असणे आणि साक्षरतेमध्ये लिंगाधारित फरक राष्ट्रीय सरासरीच्या खाली असणे. स्त्रियांमध्ये साक्षरता राष्ट्रीय सरासरीच्या खाली असणे आणि साक्षरतेमध्ये लिंगाधारित फरक राष्ट्रीय सरासरीच्या वर असणे.
स्त्रियांमधील साक्षरता पुरुषांमधील साक्षरतेपेक्षा राज्य पातळीवर कमी असणे आणि गळतीचे प्रमाण फार असणे, वरीलपैकी कोणतेही नाही. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच काय, सर्व शिक्षा अभियानाच्या सुरुवातीला शिक्षणामध्ये अप्रगत असलेले गट खालील दोन निकषानुसार ठरविले गेले. ते कोणते कोणते होते? तर स्त्रियांमध्ये साक्षरता राष्ट्रीय सरासरीच्या खाली असणे हा एक निकष होता आणि दुसरा निकष साक्षरतेमध्ये लिंगाधारित फरक राष्ट्रीय सरासरीच्या वर असणे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील विधाने पहा. शिक्षण हे घटनेच्या 7व्या परिशिष्टातील समवर्ती सूचीत अंतर्भूत आहे. उच्च शिक्षणात एक समानता राहावी म्हणून केंद्र सरकार संस्थांना अनुदान देते. अभिमत विद्यापीठांना केंद्र सरकारकडून अनुदान मिळत नाही. आणि आपल्याला योग्य विधान निवडायचं आहे. अ आणि ब बरोबर आहेत, ब आणि क बरोबर आहेत, अ आणि क बरोबर आहेत, अ ब आणि क तिन्ही बरोबर आहेत. आणि याचं योग्य उत्तर आहे अ आणि ब बरोबर आहेत. म्हणजेच काय, शिक्षण हे घटनेच्या 7व्या परिशिष्टातील समवर्ती सूचीत अंतर्भूत आहे. त्यानंतर उच्च शिक्षणात एक समानता राहावी म्हणून केंद्र सरकार संस्थांना अनुदान देते. अशा प्रकारे आज आपण आपल्या केंद्र प्रमुख या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न पाहिलेले आहेत. भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी या घटकावरचे महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.